हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी बनवलेली आहे झणझणीत अशी पावट्याची आमटी. बऱ्याच जणांना पावट्याची आमटी अजिबात आवडत नाही, परंतु अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर ही आमटी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं चला तर बघूया. इथे मी एक वाटी सोललेला पावटा घेतलेला आहे, एक मीडियम कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक छोटा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि आलं लसूण ठेचून घेतलेला आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या. इथे मी एक कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये पावटा घेतलेला आहे. पावटा आपल्याला थोडेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कधीही पावट्याची भाजी बनवायची असेल किंवा पावट्याची आमटी बनवायची असेल तर अगोदर असा पावटा भाजून घ्यायचा, त्यामुळे त्याचा जो एक वे वेगळा उग्र वास असतो तो अजिबात येत नाही आणि पावटा खायलासुद्धा खूप चवीला लागतो. त्यामुळे मी ह्या पावट्याच्या बिया मीडियम गॅसवरती दोन ते तीन मिनटं भाजून घेत आहे. पावट्याची आमटी बनवत असताना हा पावटा भाजून झाल्यानंतर मिक्सरला थोडासा फिरवून घ्यायचा. हा पावटा भाजून झालेला आहे, बघू शकता त्याला थोडासा कलर चेंज झालेला आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेणार आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता छान तडतडला की त्यामध्ये आपण आलं लसूण जे ठेचून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. तेलामध्ये थोडंसं परतवून घ्यायचं आणि त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा त्यामध्ये घालायचा आहे. ताजा कढीपत्ता कधीही तेलात टाकला की त्याचं तेल आपल्याला सगळं गॅसवरती उडतं, त्यामुळे पटकन मी ते पुसून घेतलं आहे. लगच्या लगेच असं पुसून घेतलं की गॅस आपला जास्त तेलकट होत नाही. कांदा थोडासा कलर चेंज होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून होतोय तोपर्यंत मी भाजून घेतलेला जो पावटा आहे तो मिक्सरला फिरवून घेते. जर तुम्हाला पावट्याची सुकी भाजी बनवायची असेल तर पावटा मिक्सरला नाही फिरवून घेतला तरीसुद्धा चालतो, पण जर आमटी बनवायची असेल तर थोडासा पावटा मिक्सरला फिरवून घ्यायचा. कांदा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये मी मीडियम आकाराचा एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. टोमॅटो छान विरघळेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पावट्याची आमटी बनवत असताना आपल्याला कोणतंही वाटण अगोदर करून घ्यायची गरज लागत नाही. टोमॅटो थोडासा भाजून झाला की त्यानंतर चमच्याने थोडासा टोमॅटोला दाबून दाबून बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे तो पूर्णपणे तेलामध्ये विरघळला जातो आणि टोमॅटो व्यवस्थित असा भाजला जातो. टोमॅटो आपला व्यवस्थित भाजून झाला की त्यामध्ये आपण आपले जे रेग्युलर मसाले आहेत ते ॲड करायचे आहेत. टोमॅटो भाजून झाला की गॅस एकदम स्लो करायचा आणि त्यामध्ये आपण मसाले ॲड करायचे आहेत. त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे. हे मसाले आपल्याला तेलामध्ये एखादा मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत.
मसाले भाजत असताना गॅस नेहमी हा मंदच ठेवायचा आहे, त्यामुळे आपले मसाले अजिबात करपणार नाहीत. साईडनं थोडंसं पाणी सोडून व्यवस्थित तेल सुटेपर्यंत हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी दोन मिनिटे हा मसाला मी व्यवस्थित चमच्याने हलवून भाजून घेतलेला आहे. त्याला व्यवस्थित साईडने तेल सुटलेलं आहे. मसाले व्यवस्थित भाजले गेले की आमटीला चवसुद्धा खूप छान येते आणि जो आमटीला वरती कट येतो तो सुद्धा खूप छान येतो. कोणतीही आमटी बनवत असताना तेलामध्ये मसाले भाजत असताना गॅस नेहमी मंद ठेवायचा आणि थोडं थोडं पाणी ॲड करत हे मसाले अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मसाले व्यवस्थित भाजले गेले की आमटीला रंगसुद्धा खूप छान येतो आणि चवीलासुद्धा भन्नाट अशी लागते. त्यानंतर मसाले भाजून झाले की त्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करणार आहे. कोथिंबीरसुद्धा तेलामध्ये दोन मिनटं मी परतून घेणार आहे. अशा पद्धतीने जर पावट्याची आमटी बनवली तर सगळेच अगदी आवडीने खातील, इतकी छान बनते ही आमटी. मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित भाजला गेला आहे. आता यामध्ये मी बारीक करून घेतलेला पावटा मिक्स करणार आहे. हा पावटा जास्त बारीक करायचा नाही, फक्त अर्धा अर्धे भाग होतील, थोडासा फुटला जाईल इतकंच आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. त्यामुळे आमटीला चवसुद्धा खूप छान येते आणि आमटी आपली एकदम एकसारखी दाटसर बनते. पावट्याची एक वेगळी अशी चव असते, तीसुद्धा आमटीमध्ये उतरते, त्यामुळे आमटीला खूप छान चव येते. जितकी आमटी बनवायची आहे तितकं पाणी आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. इथे मी अडीच ग्लास पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि छोटे चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आमटीला एक उकळी आली की त्यानंतर गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरतीच चार ते पाच मिनटं पावटा शिजेपर्यंत आपल्याला ही आमटी शिजवून घ्यायची आहे. आमटी शिजत असताना गॅस नेहमी मंदच ठेवायचा. फास्ट गॅसवरती जर आमटी उकळली गेली तर त्याचा रंग हा अगदी पांढरा पांढरा पडतो आणि आमटीला कट अजिबात येत नाही. त्यामुळे कोणतीही भाजी शिजवत असताना किंवा कोणतीही आमटी आपण उकळवत असताना नेहमी मंद गॅसवरतीच ती उकळायची आहे. तर ही आमटी माझी शिजलेली आहे. पावट्याची झणझणीत अशी आमटी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी दाटसर झालेली आहे. तर ही पावट्याची झणझणीत अशी recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटूयात अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.